दर्शन घेतल्यानंतर एका वारकऱ्याच्या मनात शंका आली की भो हा धनगर रानावनात मेंढर घेऊन फिरत असतो आणि हे म्हणत असतात का वार बघा श्री संत सद्गुरू बाळूमामाचे जे जे काय म्हणतात मेंढी माऊलीत पांडुरंग येत असतो. तर हे बघा मामा सांगतात संत श्री सद्गुरू देवतारी बाळूमामा मामा साक्षात पांडुरंगांचा अवतार. म्हणजे कसा बघा मामा सांगायचे मी पंढरपुरात असतो आणि पांडुरंग साक्षात माझ्या मेंढी माऊलीत असतो. तर याचं बघा मामांचा उल्लेख म्हणजे असा आहे की मामा म्हणायचे एका दिवशी जसा मामांचा मुक्काम रस्त्याच्या बाजूला होते आणि आषाढीचा कार्यक्रम असताना वारकरी पंढरपूरच्या वारीला निघालेले होते. तर काही वारकरीने गेले आणि मामांचा त्यांना बसलेला मामांची मेंढर दिसली बसलेली. तर मामा बसलेले होते, वारकऱ्यांना दिसलं की भाऊ साक्षात पांडुरंगाचं दर्शन आम्हाला इथंच घडलं. तर समजे वारकऱ्यांनी मामांच्या दर्शनासाठी गेले आणि मामांचं दर्शन घेतलं. आणि मामांचं दर्शन घेतल्यानंतर एका वारकऱ्याच्या मनात शंका आली की भाऊ हा धनगर रानावनात मेंढर घेऊन फिरत असतो आणि हे म्हणत असतात का वारकरी म्हणत असतात की साक्षात पांडुरंगाचं दर्शन झालं. तर सर्व वारकऱ्यांनी मामांच्या पायावरती मस्तक ठेवून सर्वांनी दर्शन घेतलं. पण एका वारकऱ्याच्या मनात शंका आली की ह्या धनगराच्या पाया का पडताय म्हणून. तर ह्या धनगराच्या पाया का पडताय म्हणून तर त्या वारकऱ्याने बी लाजत काजत पाया पडले आणि मामांना कळालं की या वारकऱ्याच्या मनात काय चालू आहे. तर वारकऱ्याच्या मनात काय चालू आहे त्यामुळं मामांनी कोपरीच्या खिशात त्यांच्या हात टाकला आणि एक रुपयाचा ठोकळा काढला आणि एक रुपयाचा ठोकळा काढला आणि सांगितलं हे बघ, त्या वारकऱ्याला सांगितलं मामांनी, तुला बाळू धनगर कोण आहे बघायचं आहे का? तर त्या वारकऱ्याने वारकऱ्याला सांगितलं मामाने, बघ एक रुपयाचा ठोकळा घे, ज्यावेळेस तू चंद्रभागेमध्ये जाशील त्यावेळेस आंघोळ स्नान करशील त्यावेळेस एक रुपयाचा ठोकळा बाळू धनगराने दिले असं चंद्रभागी मातेला सांगायचं. आणि तो एक रुपयाचा ठोकळा चंद्रभागी मातेला दिल्यानंतर पांडुरंगाच्या मंदिरात जायचं आणि पांडुरंगाच्या मूर्तीला स्पर्श करायचं आणि दर्शन घ्यायचं. पांडुरंगाचं दर्शन घेऊन झालं तर बाहेर यायचं मंदिराच्या बाहेर आणि मंदिराच्या कळशावरती बघायचं तुला बाळू धनगर कोण आहे कळेल. तर वारकरी गेले आणि वारकरी गेल्यानंतर चंद्रभागेमध्ये त्या वारकऱ्याने आंघोळी स्नान केली. आंघोळी स्नान केल्यानंतर त्या वारकऱ्याला कळालं की आपल्याला धनगराने कुणीतरी एक रुपयाचा ठोकळा दिला आहे. तर एक रुपयाचा ठोकळा दिला आहे बुवा, तर आपण त्या चंद्रभागेला अर्पण करायचं असं. त्या वारकऱ्याने खिशात हात टाकला आणि तो एक रुपयाचा ठोकळा मामांनी दिलेला त्या चंद्रभागी मातेला सांगितलं, ए चंद्रभागी माते, तुला या धनगराने बाळू धनगराने एक रुपयाचा ठोकळा दिलेला आहे, ह्याला स्वीकार करावा. ज्या क्षणी त्या वारकऱ्याने तो एक रुपयाचा ठोकळा त्या चंद्रभागेमध्ये टाकला त्या क्षणी दोन चोळा भरून हात त्या चंद्रभागेमधून वरती आले आणि तो एक रुपयाचा ठोकळा स्वीकारताना त्या वारकऱ्याला दिसला. त्या वारकऱ्याच्या अंगावरती घाम फुटला आणि असं कसं काय त्याला वाटलं की आपण एक रुपयाचा जो ठोकळा टाकला तो दोन चोळा भरून त्या चंद्रभागी मातामधून हात निघले आणि तो एक रुपयाचा ठोकळा स्वीकारताना दिसला त्या वारकऱ्याला.
त्याने ते बघितलं आणि अंगावरती घाम फुटला आणि पळत धावतच त्या मंदिरात गेला आणि पांडुरंगाच्या मूर्तीला स्पर्श केलं, दर्शन केलं. ज्यावेळेस छोट्या बालाचे छोट्या बाळाचे जे पाय असतात कोमलशे, तसेच त्या पांडुरंगाच्या दगडाच्या मूर्तीचे पाऊल त्या वारकऱ्याला असे कोमलशे लागले आणि अंगावरती घाम फुटला. त्या वारकरी धावतच पळतच मंदिराच्या बाहेर आला आणि मंदिराच्या बाहेर आल्यानंतर कळसावरती बघितलं तर काय, पायात कोल्हापुरी चप्पल, हातात काठी, खांद्यावर घोंगडा आणि डोकीला जरीचा फेटा. त्याच वेशात बाळूमामा त्या कळसावरती उभे होते. मग विचार करा बाळूमामा कोण असते. मामा सांगायचे, साक्षात माझ्या मेंढी माऊलीला राखण्यासाठी पांडुरंग येत असतो आणि मी साक्षात पंढरीत असतो, असे मामांचे. जय बाळूमामा.
जय बाळू.